आता एक गाडी बाद
कासार चिरंबे.
गाडी क्रमांक 5 सुटला या मैदानातला आणि 5 मध्ये दोन गाड्या आणि दोन गाड्यात लढत चालवली. आड्याल सुसगावकर आणि पड्याल सचेगावकर दोघा सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय सीमेला पात्र? अतिशय सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
आर्मी आणि सरदार दोघा सुंदर अशी अतितटीची लढत आहे. बघा लढा कशा पळतात. अतिशय सुंदर असं मैदान श्री म्हसोबा देवस्थान यात्रेनिमित्त आयोजित केला मैदानातील गट क्रमांक 1 अतिशय सुंदर.
आणि 10 मध्ये सुंदर गाडी पळते. पड्याला आंबीकरांचा विराट, अलीकडं सर्जा आणि भारत. गड क्रमांक 10चा निकाल.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 9 सुटला या मैदानातला आणि 9 मध्ये या ठिकाणी लढत चालवली. सुंदर अशी गाडी बसते. अखंड महाराष्ट्रात ज्या बैलानं नाव केलं असा रेटरेकरांचा महिब्या अतिशय सुंदर आणि त्यांच्या.